दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पहाटे साडेतीन वाजता नारायणगाव येथे आळेफाट्याकडून नारायणगावच्या दिशेने एक महिंद्रा पिकअप गाडी गोमांस घेऊन जाणार असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांना मिळाली होती. त्यांनी दिलेल्या सूचनेनुसार नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जगदीश पाटील, सहाय्यक फौजदार भुजबळ, पोलीस शिपाई गोरक्ष हसे, पोलीस हवालदार पोपट मोहरे, पोलीस शिपाई सचिन सातपुते यांनी सापळा रचून नाशिक पुणे हायवेवर नारायणगाव येथील इंडियन ऑइल पेट्रोल पंपावर एक संशयित महिंद्रा पिकअप गाडी ताब्यात घेऊन खात्री केली असता त्यामध्ये अंदाजे एक लाख ऐंशी हजार रुपये किमतीचे नऊशे किलो गोमांस आढळून आले असून सदर गोमांस व तीन लाख रुपये किमतीची महिंद्रा पिकअप गाडी जप्त करण्यात आली आहे. या संदर्भात नारायणगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून हलीम युसुफ शेख, राहणार भारतनगर, बोहरी मस्जिद रोड, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर यास अटक करण्यात आली आहे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.